नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आपल्या 1.5 एकर शेतातील तिळाला पहिले डवरन करणार आहोत. जे जे नवीन कोणी असेल किंवा त्याला हा व्हिडिओ सजेशन मध्ये आला असेल तर अशा सर्व व्यक्तींनी ही पद्धत पाहणे अत्यंत आवश्यक आहे, कारण या तांत्रिक युगात आपल्या शेती करण्याच्या जुन्या पद्धती लुप्त होत आहे. जर कोणाला या व्यतिरिक्त जुन्या पद्धती आठवत असेल किंवा पाहण्याची इच्छा होत असेल तर त्यांनी कृपया कमेंट करून सांगावे ही विनंती. चला तर मग पुढे जाऊया.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
शेतकरी बंधूंनो, मी अभिनव ठाकरे तुम्हाला आमच्या शेतातील तिळाला 1 महिन्यानंतर पहिले डवरण होतानाचा व्हिडिओ दाखवत आहो. या तिळाची जात वेस्टर्न 11 आणि श्वेता आहे. या डवरण्याच्या पद्धतीला वेगवेगळी नावे असू शकतात. मी या व्हिडिओमध्ये डवरण असे संबोधित केले आहे. तीळ या पिकातील 2 लाईन मध्ये अंतर खूप कमी असते, त्यामुळे लहान लहान 2 फास 2 माणसे 2 बैलावर घेऊन चालतात. एका जाऊन येण्याच्या फेरीत 4 लाईन डवरल्या जातात. आता तुम्ही पाहत आहात ते एवढे सोपे दिसत आहे, पण हे स्वतः करणे अत्यंत कठीण आणि खूप अनुभवाने करावे लागते. आता मी तुम्हाला दाखवत आहो 4 लाईन कशा होतात व जाऊन येणे म्हणजे कसं काय असतं. चला व्हिडिओच्या सहाय्याने समजून घेऊया. उदाहरणार्थ 1, 2, 3 आणि 4 अशा लाईनी आहेत आणि त्या लाईनीच्या जवळ तिळाचे पीक आहे. डवरण करणारे 2 व्यक्ती 2 फास या 2 लाईनीने घेऊन जातात आणि वापस येताना या 2 लाईनीने वापस येतात. हे पूर्ण लाईनीचे अंतर पार करत असताना प्रत्येक 4 ते 5 मिनिटांनी फासला लागलेला गाठा किंवा चिखल काढावा लागतो आणि मध्ये मध्ये खूप वेळ चालला जातो हे काढण्यात. 1.5 एकर म्हणजे 60 गुंठे असलेल्या तिळाच्या शेतीला 3 ते 4 घंटे लागू शकतात. तर अशा प्रकारे डवरण केले जाते. तुम्हाला समजले असेल तर लाईक करा. शेतकऱ्यांविषयी आणि शेतीविषयी आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनातील कोणतेही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा, आम्ही त्यावर नक्की व्हिडिओ बनवून सांगू. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो.